मालवणमधील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर भारतामध्ये सर्वत्र निषेध नोंदवला गेला. परंतु ठाणे येथील समाजसेवक संगम डोंगरे यांनी ठाणे जिल्हाधिकारी यांना एक पत्र देऊन दुर्घटना या गोष्टीचा दुर्घटना टाळण्यासाठी सर्वत्र सर्व पुतळ्यांचे स्ट्रक्चर ऑडिट करावे यासाठी त्यांनी कलेक्टर ऑफिस म्हणजे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जिल्हाधिकारी साहेबांना एक पत्र देण्यात आले. हे पत्र काय आहे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया समाजसेवक संगम डोंगरे यांच्याकडून.
हा, नमस्कार, मी संगम डोंगरे. मालवणची घटना घडली, सर्वात पहिले त्या जाहीर निषेध केलाच पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज हे आमच्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहेत आणि यांच्या पुतळ्यांची किंवा यांच्या वास्तूची काळजी घेतली पाहिजे. महाराजांनी जे गड किल्ले जे बांधलेले आहेत, आज 300 300 साडेतीनशे 400 वर्ष झाले साधारण. त्या गड किल्ल्याची एक वीट हलली नाही. मात्र हे जे 8 महिने लावलेला तो पुतळा आहे, तो का दुर्घटना कसं झालेलं आहे आणि काही सरकारी अधिकाऱ्यांनी असं म्हटलं आहे की सदरचे जे आपले जे पुतळा जो आहे तो वाऱ्याने पडलेला आहे. पण आम्हाला ज्या माहिती जी अशी आहे की जे एवढा वारा जर ते नारळ पडत नाही, पुतळा कसा पडला? एक निष्कृत दर्जाचं काम केलं आहे आणि सध्या तो ठेकेदार आहे, याला त्वरित कारवाई केली पाहिजे. यासाठी आम्ही माननीय जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन दिलं आहे. तसेच आम्ही छत्रपती शिवाजी महाराज यांचा त्यांना पुतळाही त्यांना दिलेला आहे की जेणेकरून इतर महापुरुष म्हणा आणि यांची पुतळ्याची विटंबना होऊ नये, तशी दुर्घटना घटना होऊ नये, यासाठी आम्ही स्ट्रक्चर ऑडिट करण्याची मागणी केलेली आहे. ते आमची मागणी मान्य करतील असं आम्हाला वाटतं.
संगमजी, महाराष्ट्राच्या वास्तूमध्ये अनेक अशा पुतळे आहेत जे अनेक वर्ष त्या ठिकाणी मात्र त्याला काहीच झालं नाही. ऊन येऊ दे, वारा येऊ दे, पाऊस येऊ दे, मात्र या पुतळ्याच्या दर्जाबद्दल काय सांगाल कामाच्या?
एकदम एकदम निकृष्ट दर्जाचं काम केलं होतं, केलं आहे ते आणि ते दिसत आहे म्हणून ते पडलेलं आहे ना. आता आमच्या महाराजांनी इतके 300-400 वर्षापूर्वी जे काम केलेलं आहे, एक वीट वीट हलली नाही हो. आज एवढा पाऊस पडला आणि त्या पाऊस पडला तरी त्या धबधब्यावर रूपांतर आलं, पण एक वीट हलली नाही हो. आता कोकणामध्ये पाऊस किती किती जोरात पडतो, किती मिलीमीटर पडतो, तेव्हा काय झालं नाही. पण एक ह्या लोकांनी जे आहे त्या ठेकेदारांनी आहे निष्कृत असे काम केलं आहे, त्याचे नटबोल्ट गंजले होते, त्यानुसार पडले आणि 1 वाजून 18 मिनिटांनी ते पडलं. तर मला स्ट्रक्चर ऑडिट केलं असतं ना, तर अशा दुर्घटना घडलीच नसते असं मला वाटतं.
तिथल्या कोळी लोकांनी सांगितलं की जेव्हा तो पुतळा पडला त्यानंतर त्याचा अपमान होऊ नये किंवा समाजात चुकीचा मेसेज जाऊ नये म्हणून त्यांनी 40,000 रुपयाची ताडपत्री त्या पुतळ्यावर संपूर्ण झाकून ठेवली.
हो, नक्कीच मी तो व्हिडिओ बघितलेला आहे आणि ते जे कोळी बांधव आहे, मी त्यांचा मनापासून आभार व्यक्त करेल, कारण छत्रपती शिवाजी महाराज आमचे दैवत आहेत आणि देवतांचे अशा आपण विटंबना किंवा हे होऊ नये आणि त्यांनी ते स्वतः स्वखर्चाने झाकलं, त्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद.